अ, याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशनला दोन दिवसापूर्वी एन डी पी एस कायद्यानुसार एक कारवाई करण्यात आली होती. त्याच्यामध्ये तापस कुमार अनुप कुमार शर्मा या आरोपीला अटक करण्यात आलेलं होतं. आता तपासामध्ये यांनी एम डी पावडर जे आहे, ड्रग्ज जे आहे ते कुठून आणलं याबाबत तपास केला असता रोहित महादेव ठाकूर हा सव्वीस वर्षाचा व्यक्ती आहे, तहसील पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतो, अ, गार्ड लाईन बंगलाजवळ. याने अ, याच्याकडून एम डी पावडर घेतल्याचं तापस कुमारनं सांगितलं होतं. त्यानंतर आम्ही रोहित कुमार रोहित महादेव ठाकूर याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे विचारपूस केली. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने मोहम्मद शाहरुख उर्फ सानू खान, जो नवाबपुरा मशीदजवळ लकडापूल कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्या ठिकाणी राहणार आहे. आता जो गुन्हा मानकापूर पोलीस स्टेशन दाखल आहे त्याच्यामध्ये जे काही एम डी पावडर जप्त करण्यात आलेले आहे त्यासाठी जे जे पैशाचे व्यवहार आहेत हे तापस कुमार शर्माच्या अ, फोनपेवरून रोहित ठाकूर आणि रोहित ठाकूरच्या फोनपेवरून मोहम्मद शाहरुख जो आहे त्याच्या संबंधित एका व्यक्तीच्या अकाउंटवर पैसे गेल्याचे दिसून येत आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे आणि याच बॅकवर्ड लिंकमधून हे ड्रग्ज तापस कुमार शर्मापर्यंत आलेलं आहे. आता मोहम्मद शाहरुख जो आहे यानं ड्रग्ज कोणाकडून आणले याबाबत अधिक तपास चालू आहे. या दोघांनाही अटक करण्यात आलेले असून आज कोर्टात हजर करत आहोत आणि कोर्टाकडून पोलीस कस्टडी घेऊन पुढचा तपास करण्यात येणार आहे.